नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या manmalhar marathi चॅनलवर. आज चर्चा करणार आहोत एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त योजनेबद्दल, सुकन्या समृद्धी योजना. ही योजना तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्याला सुरक्षित करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर मग योजनेसंबंधित माहितीस सुरुवात करूया. हा व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मनमल्हार मराठीला. सुकन्या समृद्धी योजना म्हणजे काय? मुलींचे भविष्य सुरक्षित करणे हे प्रत्येक पालकाचे ध्येय असते. सुकन्या समृद्धी योजना या उद्दिष्टाला साध्य करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण साधन आहे. सुकन्या समृद्धी योजना ही भारत सरकारने दोन हजार पंधरा साली बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेअंतर्गत सुरू केलेली एक बचत योजना आहे. या भारतीय पोस्ट ऑफिसकडून कार्यान्वित योजनेचा उद्देश मुलींच्या शिक्षणासाठी आणि विवाहासाठी आर्थिक स्थैर्य प्रदान करणे आहे. या योजनेची आवश्यकता आणि कारणे खालीलप्रमाणे आहे. एक. शिक्षणासाठी आर्थिक स्थैर्य. मुलींच्या उच्च शिक्षणासाठी खर्च वाढत आहे. सुकन्या समृद्धी योजना पालकांना त्यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी पुरेसा निधी जमा करण्याची संधी देते. यामुळे आर्थिकदृष्ट्या स्थिरता येते आणि मुलींना शिक्षणाची संधी मिळते. दोन. विवाहासाठी बचत. भारतीय संस्कृतीत मुलींच्या विवाहासाठी विशेष तयारी केली जाते. सुकन्या समृद्धी योजना पालकांना विवाहासाठी आवश्यक रक्कम जमा करण्याची सुविधा देते. उच्च व्याजदर. सुकन्या समृद्धी योजनेत सध्या सात पूर्णांक आठ इतका व्याजदर लागू आहे, जो इतर बचत योजनांच्या तुलनेत जास्त आहे. या व्याजदरामुळे तुमची गुंतवणूक वाढते आणि तुम्हाला चांगले परतावे मिळतात. कर सवलत. या योजनेत गुंतवलेल्या रकमेवर तुम्हाला कर सवलत मिळते. या योजनेअंतर्गत मिळालेल्या व्याजावर आणि मॅच्युरिटी रकमेवरही कर सवलत मिळते. त्यामुळे तुमची गुंतवणूक अधिक फायद्याची होते. दीर्घकालीन बचत. मुलीच्या अठरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी या योजनेतून पैसे काढता येत नाही, ज्यामुळे दीर्घकालीन बचत आणि नियमित गुंतवणूक करण्याची सवय निर्माण होते. सुकन्या समृद्धी योजना एकवीस वर्षांसाठी चालते किंवा मुलीच्या अठरा वर्ष पूर्ण होऊन विवाह झाल्यावर मॅच्युरिटी होते. त्यामुळे तुमच्या मुलीच्या उच्च शिक्षणासाठी आणि विवाहासाठी पुरेशी रक्कम उपलब्ध होते. सुरक्षितता आणि जोखीम. ही योजना भारतीय सरकारच्या संरक्षणाखाली असल्याने तुमची गुंतवणूक सुरक्षित आहे. सरकारद्वारे संचालित असल्यामुळे विश्वासार्हता आणि सुरक्षितता याची खात्री आहे. खाते उघडण्याची प्रक्रिया. योग्यता. हे खाते फक्त मुलीच्या दहा वर्षांच्या आत उघडता येते. प्रत्येक कुटुंबाला दोन मुलींसाठी हे खाते उघडता येते. कागदपत्रे. खाते उघडण्यासाठी तुम्हाला मुलीचा जन्म प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड किंवा ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा आवश्यक आहे. किमान व कमाल रक्कम. तुम्हाला किमान दोनशे पन्नास रुपये वार्षिक आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये वार्षिक गुंतवणूक करता येते. अल्प बचतीतून मोठा धनसंचय. समजा तुम्ही वर्षाला एक लाख रुपये गुंतवले आणि एकवीस वर्षे नियमितपणे गुंतवणूक केली, तर तुम्हाला सुमारे त्रेचाळीस लाख रुपये मिळू शकतात. हे एक उत्तम उदाहरण आहे कसे तुम्ही अल्प बचत करून मोठे धन मिळवू शकता. योजनेचा कालावधी. मुलीच्या अठरा वर्षांच्या आधी ही रक्कम काढता येत नाही. त्यामुळे हे खाते दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उपयुक्त आहे.
तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही एक उत्तम संधी आहे तुमच्या मुलीच्या भविष्याला सुरक्षित करण्यासाठी. आजच तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये सुकन्या समृद्धी योजना खाते उघडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.